नमस्कार मंडळी, अखेर दोन मर्सिडीजच्या वादामध्ये sharadpawar हे आलेच. मागच्या काही दिवसांपासून sharadpawar या वादाबद्दल का बोलत नाहीयेत असं सातत्याने उबाठा सेनेकडून म्हटलं जात होतं आणि त्यामुळे sharadpawar नेमकी या वादाबद्दल काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलं होतं. उबाठा सेनेमध्ये पदम देण्यासाठी दोन मर्सिडीज गाड्या मा-, मागितल्या जातात असा आरोप नीलम गोऱ्हे यांनी साहित्य अ, संमेलनाच्या व्यासपीठावरून केला होता. खरं म्हणजे संमेलनाचं व्यासपीठ हे अशा आरोपांसाठी नाहीये, पण त्याबद्दल कोणीही सुचिरभूतता पाळत नाही, अगदी साहित्यिकही पाळत नाहीयेत. आणि त्यामुळे नीलम गोऱ्हे जर त्या व्यासपीठावरून बोलल्या तर या त्यात एवढं मोठं काय अशी चर्चा लोकांमध्ये आहे आणि ही चर्चा विचारात घेतली पाहिजे. साहित्य संमेलनाचं व्यासपीठ हे राजकारणासाठीच असतं हे आता मराठी माणसाच्या डोक्यात आणि मनात फिट्ट बसलेलं आहे आणि त्यामुळे नीलम गोऱ्हे यांनी ते व्यासपीठ राजकीय टीका करण्यासाठी वापरलं त्याबद्दल कोणालाही आश्चर्य किंवा नवल वाटलेलं नाही. मात्र हे व्यासपीठ वापरताना राजकारणात एक आगडोंब उसळला. नीलम गोऱ्हे बोलून गेल्या, पण उबाठा सेनेकडून सातत्याने नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका व्हायला लागली, त्यांच्या विरोधात आंदोलनं झाली. इतकंच नाही मित्रांनो, तर उबाठा सेनेचे मित्र पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे sharadpawar गट हे नेमकं या बाबतीत काय भूमिका घेणार हेही बघितलं गेलं. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख sharadpawar मात्र त्यांनी प्रतिक्रिया दिली नव्हती. तसंच मित्रांनो, याबाबत या पर्टिक्युलर वादाबाबत अलिप्त राहायचं का हे पवार जाणत होते. साहित्य संमेलन तिथे पवार होते आणि साहित्य संमेलनात पवारांची मुख्य भूमिका होती आणि त्यामुळे या सगळ्या वादात त्यांना ओढण्याचा प्रयत्न हा संजय राऊत असतील, UdhavThakarey असतील यांनी केला. उद्धव ठाकरेंपेक्षा संजय राऊत यांनी केला. संजय राऊत सातत्याने बोलत होते की पवार का नाही बोलत आहेत, आणि काल पवारांनी त्याबद्दल स्पष्टपणे ते बोलले.
ते म्हणाले की नीलम गोऱ्हे यांचं ते वक्तव्य मूर्खपणाचं आहे, पण कॉन्टेस्ट काय आहे तर साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून नीलम गोऱ्हे जे बोलले ते चुकीचं आहे. नीलम गोऱ्हे बोलले ते चुकीचं आहे की नाहीये हे एक तर नीलम गोऱ्हे जाणतात किंवा उद्धव ठाकरे जाणतात. नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांनी त्याचा इन्कार केलेला आहे, पण नीलम गोऱ्हे यांनी आपलं वक्तव्य मागे घेतलेलं नाहीये हेही तितकंच खरं. थोडक्यात हा वाद, हा राजकीय वाद तो साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आला आणि म्हणून पवारांना त्यात एंट्री घ्यावी लागली. त्याचाही आग्रह झाला, त्यानंतर पवार प्रत्यक्ष मैदानात उतरले. आता पवारांनी अशा गोष्टीबद्दल प्रतिक्रिया द्यावी का? तर एक तर पहिली गोष्ट, पवार जरी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर असले तरी साहित्य आणि पवार यांचा दुरान्वयी संबंध नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की sharadpawar हे हे त्या वादाबद्दल बोलले, तो वाद खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधला नाहीये, तो दोन शिवसेनेमधला वाद आहे. त्यामुळे अशा वेळेस sharadpawar यांनी प्रतिक्रिया देणं हे चुकीचं आहे. पण जाणता राजकारणी म्हणून पवारांनी याबाबत प्रतिक्रिया देणं योग्य ठरलं. मात्र पवारांच्या खरंच मनात त्याबद्दल प्रतिक्रिया द्यायची होती का, हा महत्वाचा मुद्दा आहे. पवार खरंच त्याबद्दल बोलू इच्छित होते का, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि तो मुद्दा इथे कोणीही लक्षात घेतलेला नाही. पवारांना बोलायचं नव्हतं, पण संजय राऊत यांनी आग्रह धरला आणि पवारांना बोलावं लागलं. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की पवारांना आता या घडीला तरी उबाठाशी साथ सोडायची नाहीये. मग त्याचं पुढचं कारण काय? पवारांचं आणि भाजपचं जे मीडियाद्वारे बोललं जात आहे की जुळतंय, ते जुळत नाहीये आणि म्हणून पवार बॅक टू पेव्हेलियन म्हणजे उबाठांकडे गेलेले. आणि आता उबाठांसोबतच पुढची राजकीय कारकीर्द पवार पार पाडतील हे या एकंदरीत पवारांच्या प्रतिक्रियेतून दिसून येते. आणि तेच पवारांच्या या प्रतिक्रियेमागचं इंगित आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.